या अश्वारूढ पुतळ्यासमोर या शिवतीर्थावर त्या ठिकाणी हा दहीहंडी उत्सव साजरा होतोय. त्या निमित्तानं आपल्या छत्रपतींचा एकदा जयघोष आपण सगळ्यांनी करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. या दहीहंडी सोहळ्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळातले आमचे अनेक सहकारी हा दहीहंडी उत्सव सोहळा त्या ठिकाणी पार पाडतात. या निमित्तानं उपस्थित पलीकडे मंचावर आपल्या पंढरपूर शहर ग्रामीण मंगळवेढ्यातून आलेले सर्व सन्माननीय नानांच्या पासून नानांच्या नंतर माझ्या पाठीमाग खंबीरपणे त्या ठिकाणी जीवाला जीव देणारे वडीलधारी असतील, तरुण सहकारी असतील, सर्व सन्माननीय आजी माजी नगरसेवक, मान्यवर, हा सोहळा बघण्यासाठी आलेले सर्व पंढरपूर शहर ग्रामीण भागातून आलेले सर्व युवक सहकारी मित्र, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय कलाकार आणि उपस्थित मित्रांनो, हा दहीहंडीचा उत्साहाचा आनंदाचा आपला पारंपरिक अनेक वर्षापासूनचा असलेला सोहळा आणि हा सोहळा पार पाडत असताना येणाऱ्या आगामी काळात 1.5-2 महिन्यानंतर अशाच पद्धतीने एका वेगळ्या सोहळ्याला आपल्याला सामोरं जायचं आहे. आपल्या भागात, या राज्यात शेतकऱ्यांच्यावरती अन्याय, माता भगिनींच्यावरती अन्याय असेल, सर्वसामान्य तरुणांच्यावरती किंवा इथल्या पंढरपुरातल्या शहरातल्या सर्वसामान्य गोरगरिबांवर अन्याय होईल, त्यावेळी जी नानांनी आपल्याला दिलेली शिकवण आहे, रस्त्यावरती उतरून अन्याय करणाऱ्याची हंडी देखील 2 महिन्यानं त्या ठिकाणी आपल्याला फोडायची. अन्यायाची हंडी फोडण्यासाठी तुमच्या इथल्या मायबाप जनता, वडीलधारी, इथल्या सर्व त्या ठिकाणी माता भगिनी आणि खास करून उपस्थित असणाऱ्या बहुतांश करून तरुण सहकार्यांच्या आशीर्वादाची आणि पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. मला एकदा तुम्ही सगळ्यांनी हात वर करून तुमचा आशीर्वाद, सहकार्य माझ्या सोबत आहे. आणि आणखी एक या छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळाच्या या आमच्या अनेक सहकार्यांच्यासाठी एकदा हात वर करून टाळ्यांच्या कडकडाट त्यांच्यासाठी आपण एक त्या ठिकाणी स्वागत.